नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ए टीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर बघूया व्हिडिओमध्ये. अपडेट अशी आहे, उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना. टी ए आय टी दोन हजार बावीस दुसरा टप्पा. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस दुसऱ्या टप्प्यानुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरत पदभरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेटवर लॉक करण्याबाबत. पहिला आहे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस दिनांक बावीस दोन दोन हजार तेवीस ते तीन तीन दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आली होती. सदर चाचणीस दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले होते. टी ए टी दोन हजार बावीसमधील प्राप्त गुणांच्या आधारे शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस, दहा अकरा दोन हजार बावीस, तेरा दहा दोन हजार तेवीस व इतर अनुषं अनु अनुषंगिक तरतुदीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था वा खाजगी व्यवस्थापकांच्या शाळेतील शिक्षण सेवक किंवा शिक्षक या रिक्त पदांच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत भरती करण्यात येत आहे. शिक्षकांची भरती ही त्या त्या व्यवस्थापनांमध्ये रिक्त झालेली पदे, इयत्तांचा गट, उदाहरणार्थ इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी, D Ed D Ed college शिक्षक या गटांसाठी प्राध्यापकाचे विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण, समांतर आरक्षणासह उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्राप्त केलेले गुण व त्याची पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम इत्यादी बाबी विस्तृतपणे विचारात घेऊन गुणवत्तेनुसार संगणकीय पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने निवडीसाठी शिफारस होणार आहे. उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करण्याबाबतच्या यापूर्वी पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसच्या सूचनांचे अवलोकन करावे. सदरच्या सूचना योग्य त्या फेरफारासह लागू राहतील. टी ए टी आय दोन हजार बावीस चाचणीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आली होती. बॉट वेबसाईट आहे W W dot H T T P P S T A T दोन हजार बावीस dot Maha teacher requirement dot O R G in या संकेतस्थळावर दिलेल्या मुदतीत स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ क्लेरिफिकेशन सर्टिफिकेशन पूर्ण केलेल्या किंवा दुरुस्त केलेल्या व प्रमाणित सर्टिफाईड केलेल्या उमेदवारांनाच या प्रक्रियेत सहभागी होता येईल व फक्त त्यांनाच लॉग इन उपलब्ध होईल. उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्यासाठी व लॉक करण्याची सुविधा दिनांक पंचवीस चार दोन हजार वीस पंचवीस ते दो दोन दोन पाच दोन हजार पंचवीस या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या माहितीच्या जाहिरातीच्या उमेदवारांनी अभ्यास करावा. सदर जाहिराती उमेदवारांना संकेतस्थळावरील होम पेजवर डाउनलोड या मेनूमध्ये पाहता येतील. मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत. प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना user manual for preference generator T A I T दोन हजार बावीस या नावाने होम पेजवर युजर मॅन्युअल या मेनूमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रेफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमांची यादी स्वतंत्रपणे जनरेट करता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री उमेदवारांना देता येईल. मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. या दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम उमेदवारांनी जनरेट व लॉक करू शकतील. तथापि मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू या प्रकारच्या शिफारस झालेल्या उमेदवारांचे मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या प्रकारच्या वरच्या गटासाठी गुण अर्हतेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस ते दोन पाच दोन हजार पंचवीस असा कालावधी देण्यात येत आहे. तथापि ऐन ऐनवेळी उद्भवणाऱ्या समस्या, अडचणी इत्यादी लक्षात घेता उमेदवारांनी त्यांचे प्रमाणपत्र वेळीच लॉक करावे. उमेदवारांना मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारात सहभागी व्हायचे असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे बंधनकारक आहे. जे उमेदवार विहित मुदतीत प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणार नाहीत ते उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतले जाणार नाहीत. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःच्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबींमुळे अपवादात्मक प्रकारे जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तेथे अपात्र उमेदवारांची निवडीसाठी किंवा मुलाखतीसाठी शिफारस होणार नाही. त्यामुळे असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. असे केल्यास व परिणामी उमेदवार पात्र नसलेल्या पदावर नियुक्ती, मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. ज्या उमेदवारांनी दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतर शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हता अथवा कोणतीही अर्हता प्राप्त केली असेल अथवा दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतर अर्हता प्राप्त असताना देखील दिनांक बारा दोन दोन हजार पूर्वी उत्तीर्ण केली असल्याची नोंद केली असेल तरीही अशा दिनांक अशा दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतरच्या वाढीव अर्हतेचे प्राधान्यक्रम उमेदवारांना प्राप्त होत असतील तर असे प्राधान्यक्रम त्यांनी कोणत्याही परिस्थितीत लॉक करू नयेत. या प्रकार प्राधान्यक्रमाचा कोणत्याही व्यवस्थापनातील मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह नियुक्तीसाठी कोणत्याही स्तरावर विचार होणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तथापि सी टी ई टी डिसेंबर दोन हजार बावीस या शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल दिनांक दहा चार दोन हजार तेवीस रोजी घोषित झाला आहे. या यास्तव केवळ सी सी टी ई टी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रांमध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारे प्राधान्यक्रम जनरेट होतील. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद झाल्याचे उमेदवाराच्या निदर्शनास आल्यास व त्यामुळे प्राधान्यक्रम जनरेट झाल्यास त्यांनी असे प्राधान्यक्रम लॉक करू नयेत, जेणेकरून त्यांची नियुक्तीच्या कोणत्याही टप्पा अडचण किंवा गैरसोय होणार नाही. उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रमात बदल करावयाचा असल्यास पूर्वी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विहित नमू मुदतीत प्राधान्यक्रम पुन्हा जनरेट करून लॉक करता येईल. सदर सुविधेचा वापर विहित मुदतीत उमेदवार जास्तीत जास्त तीन वेळा करू शकतील. सबब उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावेत.
उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्या क्रमाने टी ए I T दोन हजार बावीस परीक्षेतील गुणवत्तेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. उमेदवारांच्या ज्या प्राधान्यक्रमावर नियुक्तीसाठी किंवा मुलाखतीसाठी शिफारस झाल्यानंतर उमेदवारांना त्या क्रमानंतरच्या उर्वरित प्राधान्यक्रमांचा विचार केला जाणार नाही. उमेदवारांनी किती प्राधान्यक्रम लॉक करावे तर यासाठी कोणत्याही मर्यादा नाहीत. उमेदवार प्राप्त झाल्यास आलेले सर्व प्राधान्यक्रम लॉक करू शकतो. उमेदवारांचे लॉग इन हे ओ टी पी बेस असल्याने त्यांनी नोंद केलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येणार आहे. तर यास्तव या उमेदवारांना लॉग इन करण्यासाठी त्यांना मोबाईल क्रमांक बदल करून घ्यावयाचा आहे. त्यांनी नजीकच्या शिक्षण अधिकारी, प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण निरीक्षक, पश्चिम, दक्षिण, उत्तर यांच्या कार्यालयामध्ये विनंती अर्ज व ओळखपत्राचे म्हणजे फोटो I D पुराव्यासह विहित मुदतीत संपर्क साधावा. उमेदवारांनी पोर्टलवरील स्वप्रमाणपत्रांमध्ये नमूद केलेली माहिती विचारात घेऊन त्यांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. उमेदवारांनी पोर्टलवर अपलोड केलेली शैक्षणिक, व्यावसायिक अर्हतेची कागदपत्रे, जात प्रवर्ग समांतर आरक्षणाची कागद प्रमाणपत्रे, सवलतींसंबंधीची प्रमाणपत्रे जरी अपलोड केली असली तरी त्यापैकी कोणत्याही प्रमाणपत्राची पडताळणी किंवा सत्यता पोर्टलमार्फत तपासण्यात आलेली नाही. त्यामुळे उमेदवारांनी केलेल्या कोणत्याही दाव्याच्या पुष्ट्यर्थ संबंधित कागदपत्रे शिफारशीनंतर संबंधित व्यवस्थापकाच्या कागदपत्र पडताळणी समितीकडून पडताळणी केली जाईल. त्यामध्ये कोणतीही तफावत आढळून आल्यास कोणत्याही टप्प्यावर संबंधिताची उमेदवारी रद्द केली जाईल. यास्तव उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक करतेवेळी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. उमेदवाराने पवित्र पोर्टलवर स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी खोटी, चुकीची किंवा अपूर्ण माहिती दिली असेल, तसेच खरी माहिती लपवून ठेवली असेल किंवा त्यात बदल केला असेल किंवा कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कुठल्याही प्रकारची खाडाखोड दिसून आल्यास किंवा ते प्रमाणपत्र बनावट असल्याचे निदर्शनास आल्यास असा उमेदवार गैरवर्तणुकीबद्दल कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरून तो योग्य त्या शिक्षेस पात्र राहील. चारित्र्यपूर्व चारित्र्यपूर्व चारित्र्य पडताळणीअंती आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास संबंधित उमेदवार नियुक्तीसाठी किंवा सेवेसाठी पात्र राहणार नाही. तसेच तसे असे उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरतील. उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर त्याची प्रिंट घेण्यासाठी लॉग इन केल्यानंतर रिपोर्ट या मेनूमध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारासाठी View lock preference without interview तसेच मुलाखतीसह या प्रकारासाठी View lock preference with interview अशा टॅबवर क्लिक केल्यास प्रिंट घेता येईल. उमेदवार एकाच व्यवस्थापनातील एकापेक्षा अधिक गटांसाठी किंवा विषयासाठी शैक्षणिक, व्यावसायिक व इतर आवश्यक अर्हता धारण करीत असल्यास त्यास या व्यवस्थापकाचे असे एकापेक्षा अधिक प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी पात्र असल्यास वय, शैक्षणिक अर्हता तसेच T E T C T E टीचे गुण इत्यादी बाबी विचारात घेऊन त्यांना खुल्या प्रवर्गाच्या पदांचे प्राधान्यक्रम जनरेट होतील. शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस न अन्वये उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास त्या उमेदवाराचा खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही. तसेच शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीसनुसार विविध टप्प्यांमध्ये जाहिराती देण्यात येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर अशा उमेदवारांनी पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार अर्ज केल्यास तो निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटासाठी अर्हतेनुसार पात्र राहील. प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादीबाबत काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास उमेदवारांना एडोपवित्रा दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवर संपर्क साधता येईल. तर ही होती टी ए टी ब बद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.